ह्या कार्यक्रमामध्ये आलेला आहात तर आपण आपलं मनोगत इथे व्यक्त करायचं आहे. मी आईसाहेब आपणास विनंती करते की आपण इथे.
जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे शिवलक्ष्मी आईंसाठी. आनंद सरांनी सांगितलंय टाळ्या कशा वाजवायच्या. वा वा वा.
धन्यवाद. जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? आवाज नाही येते. काय कार्यक्रम बघून डोक्यावर काय असं वेगळं दडपण आलंय का कोणाच्या? आलं असेल तर हात वरती करून मला प्लीज सांगा. नाही ना? कारण वेगळं काही नाही चाललंय. तुमच्यासारखेच, तुम्ही जसं मुलांना जन्म दिलाय ना, तसंच आमच्याही आईवडिलांनी आम्हाला जन्म दिलेला आहे. आम्ही तुमच्यातलेच. तुम्ही समजता फक्त असं की तो ट्रान्स आहे, तो गे आहे, तो LGBTQ मधला आहे. आता सर्वात आधी ना स्टार्टिंग करते मी. माझी सुरुवात कशी असते माहिती का? मी टप्प्याटप्प्याने जाते आणि मग डोक्यावर बसते. मग आधी स्टार्टिंग सुरू करते. आधी तर LGBTQ म्हणजे इथे जे लिहिलेलं दिसतंय तुम्हाला की LGBTQIA+ म्हणजे काय, तर हे आधी समजून घ्या. किती जणांना माहिती आहे याचा अर्थ? प्लीज हात वर करा. फक्त एक, दोन, तीन, बस तीनच लोकांना माहिती. म्हणजे याचा अर्थ जे तुम्हाला माहीत नाहीये ते पाहायला तुम्ही आले. आता मी एक एक शब्दाची फोड करून सांगते. एल म्हणजे लेस्बियन्स. आता लेस्बियन्स म्हणजे तुम्हाला माहीत नसेल, बाई अशी बाई जिचं दुसऱ्या बाईवर प्रेम असतं, बाई बाईचं लफडं, सोप्या भाषेत बाई बाईचं अफेअर. ओके, लेस्बियन्स म्हणतात त्यांना. जी स्त्री दुसऱ्या स्त्रीवर प्रेम करते त्या लेस्बियन्स असतात. तोंडाला हात लावण्यासारखीच गोष्ट आहे, पण असतं. आता जी लेस्बियन्स म्हणजे काय? स्त्री स्त्रीवर प्रेम करते. आपल्या महाराष्ट्रामध्येच नव्हे, आपल्या भारतामध्ये खूप साऱ्या लेडीजने एकमेकींशी लग्न केलेलं आहे. त्यातल्या असतात त्या असतात लेस्बियन्स. ओके, त्यानंतर असतं जी. जी मीन्स काय? गे. मुलाचं मुलासोबत प्रेम. एका मुलाला दुसरा मुलगा आवडतो आणि मग त्या दोघांचं असतं प्रेम. अशा आपल्या पुण्यातले आहे एक जोडपं, तुम्हाला माहीत असेल की नसेल मला माहीत नाही, तुम्ही सुज्ञ पुणेकर आहात, पण आपल्या पुण्यामध्ये असं एक जोडपं आहे जे फॉरेनला जाऊन लग्न करून आता परत पुण्यात राहतं. पुरुषाचं पुरुषाची लग्न झालेलं आहे. आता ते नंतर तुमचे ते कमेंट्स वगैरे नंतर मी वाचेन, परंतु पुरुषाचं पुरुषावर प्रेम म्हणजे गे, त्यांना म्हणतात तुम्ही समलैंगिक, म्हणजे एक मुलगा दुसऱ्या मुलावर प्रेम करतो, ते गे असतात. मग बी, बी मीन्स काय? ह्या बीचा खूप मोठा अर्थ आहे खरं तर. बायसेक्शुअल म्हणजे असा एक पुरुष किंवा अशी एक स्त्री की जिला स्त्री पण आवडते, पुरुष पण आवडतो, किंवा असा एक पुरुष की ज्याला पुरुषही आवडतो आणि स्त्रीही आवडते, म्हणजे त्याला दोन्हींमध्ये इंटरेस्ट आहे, तो असतो बायसेक्शुअल. त्या व्यक्तीला म्हणतात बायसेक्शुअल. आपल्या या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये खूप सारे आहेत, समोर येत नाहीत हे बायसेक्शुअल्स, पटकन दिसत नाहीत कोणाला. त्यानंतर तुमच्या समोर आला आहे T. T means trans. Trans म्हणजे काय? पुरुष म्हणून किंवा स्त्री म्हणून जन्माला येणे, परंतु मी काय आहे हे कळाल्यानंतर लिंग बदल शस्त्रक्रिया अर्थात ट्रान्सफॉर्मेशन सर्जरी करून स्वतःचं पुरुषातून स्त्री किंवा स्त्रीतून पुरुषात रूपांतर करणं म्हणजे ट्रान्सजेंडर होणं. तुम्ही ते म्हणतात ना की नर हिजडा बिजडा, हे असले काही शब्द नाही आहेत बरं का आमचे हे, आणि हे तुम्ही लावून दिले. हे ट्रान्सजेंडर हे वैज्ञानिक शब्द, ट्रान्सजेंडर म्हणजे लिंग बदल शस्त्रक्रिया. मग या सगळ्या लोकांना काय म्हणतात हे मी शेवटला सांगते तुम्हाला. मग ट्रान्सजेंडर्स म्हणजे एक मुलगी असते, तिला मुलासारखं राहायचं असतं, ती शर्ट पॅन्ट घालते, म्हणून ती शस्त्रक्रिया करून जसा आमचा अंश आहे तो मुलगा झाला. तुम्ही स्टार्टिंगला हेवी पाहिली असेल, 25 वर्ष मुलगा म्हणून जगले आणि मी ट्रान्सजेंडर सर्जरी करून मी स्त्री झाले आणि छान दिसते पण, नवरा आहे मला, सासू सासरे आलेले आहेत, माझी बहीण पण आहे इथे. म्हणजे माझा तो मधील तीचा जो प्रवास आहे ना, मला तो म्हणून पाहणारी बहीण पण आज इथे प्रेझेंट आहे आणि मला ती म्हणून स्वीकारणारा नवरा आणि सासू पण इथे प्रेझेंट आहे. हे लक्षात घ्या. आणि फक्त मीच लग्न केलं म्हणून असं बघू नका लगेच. खूप सारे महाराष्ट्रात लग्न झाले, पुण्यातल्या पुण्यात 100 दाखवू शकते तुम्हाला. बीडला एक लग्न झालेलं आहे, सोलापूरला झालेलं आहे, तुम्ही बऱ्याच बातम्या बघत असाल. राजस्थानमध्ये तर एकत्र 50 झाले. तर ते होतं. मग आता ते काय करतात कसं वगैरे हे तुमचे प्रश्न फालतू, तुम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आम्ही तुमच्या बेडपर्यंत येतो का? नाही. मग तुम्ही आमच्या बेडरूममध्ये नॉक पण करायचं नाही, because आमचं आम्ही बघू, तुमचं तुम्ही बघा. पण एक वाक्य सांगेन की जे एक स्त्री तुमचा जर खऱ्या ट्रान्सजेंडरशी पाला पडला असेल तर सांगते पुरुषांना, जे एक स्त्री पुरुषाला सुख देऊ शकते ते सुख आम्ही देऊ शकतो, फक्त आम्ही आई होऊ शकत नाही. पण त्यातल्या त्यातही पुढे जाऊन आता मेडिकल सायन्स इतकं लांब गेलंय की गर्भपिशवीचे पण ट्रान्सप्लांट करता येते फॉरेनला जाऊन आणि बाळाला जन्मही देता येतो. कळलं? हे तुम्हाला माहीत नाही अजून, कारण तुम्ही माहितीच करून घेत नाही आम्ही काय आहोत. फक्त काय, मगाशी एका वाक्यामध्ये काय होतं, 10 नंबरच्या कंटेस्टंटचं वाक्य आहे की मी तुझ्या बाळाची देवकी नाही होऊ शकत पण यशोदा होऊ शकते. पण मी काय सांगते माहितीये का, मी ठरवलं तर मी तुझ्या बाळाची यशोदा पण होऊ शकते, तुझ्यात फक्त नंदलाला व्हायची हिंमत पाहिजे.
कळलं? हे पण लक्षात ठेवा. आणि ह्या सगळ्या पलीकडे जाऊन तुम्ही टी समजून घेतला, ट्रान्सजेंडर. मग क्यू, जसं ज्ञानेशने सांगितलं, Q means question, queer person, की मी जन्म तर घेतलाय पण मला 10-12 वर्षापर्यंत मुलींसोबत खेळावं लागलं, त्याच्यामुळे मला असं वाटलं की मी बायकी आहे. मग नंतर अचानक मला मित्र भेटले कॉलेजला गेल्यानंतर, मग मी गोट्या खेळल्या, पतंग खेळल्या, मग मला अचानक वाटलं की नाही, मी मर्द आहे. तो असतो क्युअर पर्सन, पण त्याच्या मनातून त्याच्या हार्मोन्स इनबॅलेन्सिंगमुळे त्याच्यामध्ये एक प्रकारचा एक जेंडर चेंज झालेला असतो. म्हणजे त्याच्या डोक्यात ना एक जेंडर चेंजचा लोचा झालेला असतो आणि तेव्हा तो पर्सन स्वतःला स्त्रीत्व किंवा पुरुषत्व एक एक्सेप्ट नाही करू शकत ना, तेव्हा तो असतो क्युअर पर्सन. ओके. आणि त्यानंतर याच्या पुढेही जाऊन अजून त्याच्यात शब्द आले आय आणि ए. आय म्हणजे इंटरसेक्स, की ज्यांना सेक्सबद्दल काही घेणं नाही. असेक्शुअल्स असतात की ज्यांना या सगळ्या गोष्टींच्या बियॉन्ड जाऊन काही घेणं देणं नाही. महत्त्वाचे चार शब्द याच्यामधले समजा LGBT, तर एल तुम्हाला समजला लेस्बियन्स, बी समजला तुम्हाला, जी समजला तुम्हाला. आणि हे सगळे शब्द समजून घ्या का की आज तुम्ही जे मुलं पाहिले ना त्याच्यामध्ये काही अशी होते की जे मुलं आहेत पण त्यांनी स्त्रीचे वेश धारण करून तुमच्यासमोर प्रेझेंट केलं. कारण काय की त्याच्या भावना स्त्रीच्या आहेत. आणि हे काय आम्ही मनाने नाही करत. इथून आता सुरू होतं सायन्स, हार्मोनल इनबॅलेन्सिंग, केमिकल लोचा दिमाग में. का हे पण कुठून होतं सुरू? आईवडिलांपासून. तुम्हाला ते शाळेमध्ये माहिती असेल, माझ्या मते जे बसलेले आहेत त्यांच्यापैकी मला असं वाटतंय बरेच जण, सगळेच जण, पुण्यात आहे ना मी, सुशिक्षित असतील सगळेच जण, तर तुम्हाला ते XX XY XY YY ते माहिती असेल ना बऱ्याच जणांना, बऱ्याच जणांना माहिती असेल काय XX असलं तर मुलगी होते, XY असलं तर मुलगा होतो वगैरे वगैरे. सूत्र गुणसूत्र तुम्हाला विज्ञानात शाळेत शिकवले जातात. पण त्यातल्या त्यात पण असं एक गुणसूत्र असतं ज्याला हार्मोनल इम्बॅलेन्सिंग असते की त्यामुळेही आमच्यासारख्यांचा जन्म होतो. आणि मग मला कळत नाही की मी मुलगा आहे की मुलगी, परंतु जेव्हा वय हळूहळू मोठं होत जातं, 13व्या वर्षात असं म्हणतात की मुलगी शहाणी होते, पण 13व्या वर्षात मुलगाही शहाणा होतो. म्हणजे त्याला बऱ्यापैकी कळतं मला आकर्षण काय आहे, मला भांडी भांडी खेळून साडी नेसून साखराबाई बनण्यामध्ये इंटरेस्ट आहे का मला मुलांसोबत गोट्या गोट्या खेळून राजा बनण्यात इंटरेस्ट आहे. मग तेव्हा हळूहळू त्याची जी लैंगिकता आहे ती कळायला लागते. पण आजकाल आईवडील विचारत नाही, कारण आईवडिलांना आपल्या मुलांना हातात मोबाईल दिला की त्यांनी काय शिकायचं काय नाही शिकायचं यामध्ये धन्यता वाटायला लागलेली आहे. पण बऱ्याच ठिकाणी आज आमच्या कम्युनिटीच्या लोकांची मानसिकता इतकी प्रबळ झाली आहे की संख्या खूप वाढली. आणि मग तुम्हीच लोक काय म्हणतात, आजकाल इनकी तादाद बहुत बढ़ गई है. अरे हो, पण तुमच्या डोक्यात जे आमच्याबद्दल विचार झालेत ना, तुम्ही ते कधी असे स्पष्टपणे मोकळे केले नाही ना, त्यामुळे आमच्या लोकांची संख्या वाढली असं म्हणायला हरकत नाही. इथे शिक्षणाचा अभाव, स्वीकारण्याचा अभाव आणि आमच्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहण्याचा अभाव आणि ह्या सगळ्या गोष्टींचा हा अभाव असल्यामुळे आमच्यासारख्यांना खूप सारे दुःख सहन करावे लागतात. मग सगळ्यात मेन दुःख की आम्ही जेव्हा गे असतो तेव्हा आम्हाला त्या गे पर्सनॅलिटीजमधून स्वतःचं काहीतरी दाखवायचं असतं, मला माझी स्वतःची काहीतरी आयडेंटिटी करायची असते, म्हणून मी एक तर मुलीचा मुलगा होतो किंवा मुलाची मुलगी होते आणि मग सुरू होतो माझा खरा संघर्ष. मग आई वडील सांभाळत नाही, कारण तुम्ही समाजातली लोक काय करतात माहिती का, आता मी डोक्यावर बसायला सुरुवात केली बरं का, की तुम्ही समाजातली लोक, तुम्हीच ते लोक, तुम्हीच जे शेजारच्यांच्या घरामध्ये जर एखादं पोरगं डान्स करत असेल ना, त्याला चिकनी चमेली आवडत असेल आणि तुमच्या पोराला राजा मल्हारी आवडत असेल तर तुम्ही म्हणा तिचं पोरगं बायल्यासारखं नाचतं. ह्याच बायका त्या काय म्हणतात, तिचं पोरगं पोरींसारखं नाचतं. आणि हेच पुरुष जे कट्ट्यावर उभं राहून तुमच्या बापाला, आमच्या बापाला म्हणतात, काय रे तुझ्या पोराला असं वळण लावलं का, ते तर सारखं पोरींमध्ये पळत राहतं. ही मेंटॅलिटी ना इथून सुरू होते, आईबापांनी आम्हाला टाकून देण्याची प्रोसेस. एकदा आईबापांनी आम्हाला टाकून दिलं की आमच्याकडे काही ऑप्शन्स असतात. त्याच्यातलं पहिलं ऑप्शन असतं आमच्याकडे आत्महत्या, सुसाईड. दुसरं ऑप्शन असतं मी माझ्यासारख्या एखाद्या साडीवाल्या व्यक्तीला शोधणे आणि तिला माझा गुरु करून मी गुरु प्रथा परंपरेमध्ये जाणे आणि मी पण भीक मागणे, किंवा मीही त्यांच्यासारखंच सिग्नल ट्रेन किंवा बधाई टोलीमध्ये फिरणे. आणि तिसरं असतं की कुणीतरी समाजात असा मिळावा ज्याने माझा स्वीकार करावा आणि मीही इतरांसारखं स्त्री म्हणून जगावं. यातला पहिला ऑप्शन तुम्ही जास्त करून आम्हाला देता, दुसरा ऑप्शन देता, तिसरा ऑप्शन मिळत नाही. तिसरा ऑप्शन मी स्वीकारला. मला भीक पण मागायची नव्हती. आईबाप गेल्यानंतर मला भीकही मागायची नव्हती आणि मला इतरांसारखं वागायचंही नव्हतं, पण मला माझं काहीतरी वेगळं अस्तित्व करायचं. तर साडी का घातली होती? बाई पण होतं ना माझ्यात, मला बाईसारखं व्हायचं होतं ना, मला बाई म्हणून राहायचं होतं, म्हणून साडी नेसली होती. मग मला बाकीच्यांसारखं जर ढोल वाजवायचं असता किंवा मला लोकलमध्ये जायचं असतं, ट्रेनमध्ये जायचं असतं, तर मी एवढे सोपस्कार केले नसते. मला पण बाई पण पाहिजे होतं. म्हणून मी ठरवलं की असं काहीतरी पाऊल उचलायचं की ज्याच्यातून वेगळं काहीतरी घडेल. आणि नशीब असतं प्रत्येकाचं. माझ्या नशिबात संजय झालटे आले आणि मी सौभाग्यवती झाले आणि आज सौभाग्यवती शिवलक्ष्मी संजय झालटे म्हणून तुमच्यासमोर बोलते आहे. असंच अनेक तृतीयपंथींना वाटतं किंवा अनेक पारलिंगी स्त्रियांना वाटतं, I am also trans woman, की मलाही असं वाटतं, माझ्यासारख्या अनेकांनाही असं वाटतं की आम्हाला एक नवरा असावा, सासू सासरे असावे, दीर असावे, नंदा असाव्या, आम्हालाही घरामध्ये सून म्हणून संसार करता यावा. पण या गोष्टींकडे तुम्ही कधी विचार करत नाही. तुम्ही थोडेसे काय होतं माहिती आहे का, समाजामध्ये जे चाललंय ना त्या सगळ्या गोष्टींना असं गुंडाळत चालतात. हे इकडचं लाईट बंद कर, गुंडाळत चालतात. आणि तुम्ही जेव्हा ते गुंडाळत गुंडाळत चालतात ना त्यावेळेस तुम्हाला आमच्यासारख्यांना स्वीकारण्याची ना तयारी नसते. आता मला सांगा, तुमच्यापैकी किती जणांना मी बोललेलं कळलंय? खरोखर मनापासून बरं का, हात वर करायचे. किती जणांना कळलंय? बरं, कळलंय तुम्हाला नक्की. धन्यवाद मनापासून तुम्हाला कळलं त्याबद्दल. आता मला सांगा, तुमच्यापैकी किती जण माझ्यासारख्यांची इज्जत करतात, सन्मान करतात, मान सन्मान करतात? किती जण करतात? एवढे जण करतात नक्की? दादा तूच तूच नाही नाही, तो शेजारचा. हा, वय किती तुझं? हा, लग्न झालंय का? आणि तो शेजारचा, शेजारचा लग्न झालंय का? हा, हे याचं बाकी आहे. ह्या 11पैकी कोणती आवडलीत खरं सांगायचं? हे बा बरं का, फक्त इज्जत पिज्जत फालतूगिरी नाही आवडत मला. काय असतं माहिती का दादा, मी तुझ्याकडे येते आता. आता प्रेक्षकांमधली लाईट चालू कर. हा, लाजू नको रे भाऊ, मला आहे नवरा, मी त्या बाकीच्या 11 जणींचा विचार करते. हे बघा दादा, काय म्हटले तुम्ही? इज्जत करता. काय बोलले मॅडम? इज्जत करता. काय बोलले दादा? इज्जत करता. मग इज्जत फक्त पैसे द्यायचे 100 रुपये आणि 1 रुपये मागायचं म्हणजे तुम्ही आम्हाला काय फालतू समजता का? नाही तुला माझ्यासारख्या कोणाशी लग्न करायला आवडणार? हे बंद करावं. का नाही आवडणार असं नको सांगू बरं का, की मग तिला पोरं बाळ होणार नाही. मी उत्तर देऊन खाली उतरले. हा, सेक्शुअलिटी म्हणशील ना तर सगळं बरं का ओके, इकडं बघ, सगळं ओके आमच्यामध्ये. अच्छा बापरे, अरे बापरे बापरे, अरे जिओ, त्याने स्वीकारला आहे की मी पण गे आहे. टाळ्या वाजवा, एवढी हिंमत आहे का? टाळ्या वाजवा जोरात. हे आलं लक्षात तुमच्या? जोपर्यंत मी तुमच्या अंगात घुसणार नाही ना तोपर्यंत तुम्ही काय हे मला कळणार नाही, आणि जोपर्यंत तुम्ही मला जवळ घेणार नाही ना तोपर्यंत माझं अस्तित्व कळणार नाही. मॅडम, तुम्हाला किती मुलं आहेत?
एक मुलगा, एक मुलगी.
मुलगा कितवीला आहे?
मुलगा आता लास्ट इयरला आहे.
वय किती असेल?
वय 21 पूर्ण 22 चालू.
मॅडम, एक प्रश्न विचारू का? जर तुम्हाला सून म्हणून माझ्यासारखी एखादी सुंदर किन्नर मिळाली तर, तुमच्या मुलाचा अफेअर असला एखाद्या किन्नर सोबत किंवा तिला सून म्हणून आणायचा त्याने हट्ट केला तर?
दोघांची मानसिकता समजून घेईन मी आणि त्या दोघांचं जर खरंच मला तितकं वाटलं तर मी नक्की प्रोत्साहन देईन.
मॅडम, काय नाव आपलं?
सुवर्णा प्रकाश वरघडे.
वाव, खरंच सुवर्ण मॅडमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ही मानसिकता हवी आहे मला सगळ्यांमध्ये. का हवी आहे माहिती मला का हवी आहे? ह्या सुवर्ण मॅडमनी जर सांगितलं ना की मी दोघांची मानसिकता समजून घेईल आणि जर मला वाटलं की त्या दोघांची मानसिकता एकमेकाला स्वीकारण्याची आहे तर मी त्यांचं लग्नही लावून देईन. खूप सारे ऑप्शन्स येतो. मी तुम्हाला ऑप्शन सांगते. काही जण असे आहेत स्त्रिया, मी तुम्हाला बॉडी शेमिंग करत आहे किंवा मी नावं ठेवत नाही ताई, अशाही काही स्त्री आहेत की त्यांना मुलबाळ होऊ शकत नाही.
हो, आहेत ना अशा स्त्रिया. एक 50-60%, 50% असेल असं वाटतं.
50% स्त्रिया अशा आहेत की ज्यांना मुलबाळ होऊ शकत नाही. आणि माझा आकडा there is 38.7% ladies, अशा स्त्रिया आहेत.
पुण्याला.
किती बाळा? 38%.
मग रात्री येईन मी.
38% अशा स्त्रिया आहेत की ज्यांना मुलबाळ होऊ शकत नाही. मग तुम्ही त्यांना हिजडा म्हणाल का?
हॅलो.
मग मला का म्हणता?
काय रे, बोल ना.
सुरुवात इथून करा ना.
हॅलो.
वांजुट्या बायकांना म्हणतात का तुम्ही? लाजासारखे पोरं आमच्या जवळ झोपायले.
बोल ना, कुठं राहिला?
आणि ज्यावेळेस स्त्रीला मुलं बाळ होत नाही त्यावेळेस तुम्ही तिला किन्नर म्हणून म्हणतात का?
मी नाही का बसेल, आवाजच येत नाही मला पळून.
नाही, तुम्ही तिला वांजोटी हा शब्द देतात. पण तिचं दुःख कधी समजून घेतलं की एखाद्या स्त्रीचं?
नाही, तू चाल चाल ना.
तसंच आमचं दुःख कधी समजून घेतलं का?
उद्या चाल ना.
नाही समजून घेतलं. कारण तुम्ही ना फक्त बघण्यापुरते आहात, बोलण्यापुरते आहात. सुवर्णाताई खरंच सलाम करते तुम्हाला आणि परमेश्वर करो की भविष्यामध्ये कधीतरी आशीर्वाद नाही देते, फक्त इच्छा सांगते की भविष्यात कधीतरी तुमच्या हातून असं एखादं चांगलं कार्य नक्कीच घडावं की जेणेकरून माझ्यासारख्या शिवलक्ष्मीला एखादा संजय भेटावा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्हाला सुना म्हणून का स्वीकारत नाही? माझ्या सासूबाई पण बसलेल्या तिथे. आम्हाला सुना म्हणून का स्वीकारत नाही? तर आम्हाला मुलंबाळं होऊ शकत नाही. मग 38% महिला ज्यांना मुलंबाळं होऊच शकत नाही, अशा महिलांचं काय? त्यांना तुम्ही हिजडा किन्नर म्हणता? नाही म्हणत. मग आमच्यासारख्यांच्या वाट्याला सपोज एखाद्या आईने सांगितलं की आता हिला मुलंबाळं होऊ शकत नाही ना, मग हिला सोडून दे, मग तुला दुसरी बायको करून आणते. म्हणतात की नाही वांजोट्या बायका? म्हणतात की नाही वांजोट्या मुलीला बाईला म्हणतात ना तुम्ही? खरं तर हा वांजोटी शब्द वापरला नाही पाहिजे, पण तुम्ही आम्हाला हिजडा म्हणताना मग मुलंबाळं न होणाऱ्या बायकांना तुम्हीच वांजोटी शब्द लावलाय. मी लावलाय का?
दोन बाटल्या.
नाही ना. मी लावलाय ताई? नाही. तुम्हीच निपुत्रिक जी स्त्री असते तिला तुम्ही वांजोटी म्हणतात. मग तुम्ही माझ्यासारख्याला ज्याला कधीच मूल पैदा करू शकता येणारच नाहीये तिला तुम्ही आईसाहेब म्हणून कसं काय स्वीकारू शकता?
मग हेच विचार मला तुमच्यामध्ये पाहिजे हो, तर तुम्ही आईसाहेब म्हणा मला. कारण फक्त आई म्हणून आई मातृत्व नाही देता येत, ते मातृत्व नजरेत असतं, ते ना मातृत्व प्रेमात असतं. मी ठरवलं म्हणून नाही, तुम्ही ठरवलं म्हणून मी आईसाहेब झाले. आणि मला असं वाटतं इतके सारे लेकरं आहेत मला, इतके सारे लेकरं आहेत. माझ्या नवऱ्याला बाबा म्हणतात, माझ्या सासूला आजी म्हणतात. एका मंदिरामध्ये बायका अशा नंबरने अनाथ आश्रमातल्या आल्या, माझ्या पाया पडल्या आणि आजी आजी म्हणून माझ्या सासूच्या पाया पडल्या. हे मला कुणामध्ये पाहिजे माहितीये का? त्या ज्या आत्ता 10-11 जणी होत्या ना ट्रान्सजेंडर्स, त्यांच्यासोबत पण पाहिजे मला, की त्यांना पण काहीतरी करता आलं पाहिजे. मी ना भाषण म्हणून येत नाही बरं का, मी तुमच्या मनात घुसायला येते. असं म्हणतात शिवलक्ष्मी बोलते ना तर लोकांना राग येतो, पण जे टोचतं ना मॅडम ते लक्षात राहतं, लक्षात ठेवा. खरंच दादा, जे टोचतं ते कायमस्वरूपी लक्षात राहतं. एखादी जर तुमच्या घरामध्ये फक्त एकच मुलगी आहे, काय तुम्हाला फक्त एकच मुलगी आहे, एकच मुलगी आहे. बरेच आईबाप असतील ज्यांना फक्त मुलगा नाहीये, फक्त मुलगी आहे, असे किती जण आहेत फक्त मुलगी? ते बघा तिकडे बऱ्याच स्त्री आहेत त्यांना फक्त मुली आहेत, बरोबर ना मॅडम? पण तुम्ही तुमच्या मुलीला मुलासारखं वागवता की नाही? तुम्ही तुमच्या मुलाला मुलासारखं मोठं करणार की नाही? अहो मग तुमच्या घरात एखादा मुलगा मुलीसारखा झाला तर त्याला तुम्ही मुलीसारखं मोठं म्हणून का नाही वागवत? मग तुम्ही म्हणतात माझी मुलगी मेरी बेटी मेरे घर का बेटा बनेगा. मग तुमच्या घरातला बेटा जर एखाद्या वेळी बेटी म्हणून जर तुमच्या घरातली ज्योती बनायची इच्छा व्यक्त करत असेल तर का तुमची मानसिकता खुंटते? कारण ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या नाही. तुम्हाला LGBTQ community काय आहे हे आज कळालं. आणि ह्या सगळ्या कम्युनिटीला म्हणतात किन्नर. काय म्हणतात? किन्नर. हा शब्द आमच्यासाठी आहे. हे हिजडा बिजडा छक्का बिक्का हे आमचं काही नाही. पाली भाषेमध्ये बौद्ध धर्मामध्ये किन्नर हा शब्द आहे, तो आमच्यासाठी वापरलाय. एक असा पक्षी होता की ज्याचा अर्धा देह स्त्रीचा आणि अर्धा देह पुरुषाचा होता, त्याला किन्नरहा म्हटलं गेलंय. तिथे पाली भाषेतला बौद्ध धर्मामध्ये आहे. आणि हिंदू सनातन धर्मामध्ये शिवपुराणामध्ये किन्नरांचा उल्लेख आहे. ज्यावेळी भस्मासूर तांडव करत होता किंवा भस्मासूर त्रास देत होता त्यावेळी मोहिनी स्वरूप घेतलेले विष्णू जे पुरुष होते पण त्यांनी स्त्री अवतार घेतला होता, मग ते पण किन्नर आहेत. जर तुम्ही विष्णूंना मानत असाल तर आज इथे असलेले ते 12 आणि मी 13वी, आम्ही तुमच्यासाठी मोहिनी आहोत. हे माना, तेव्हा तुम्हाला आमच्यातलं मोठेपण कळेल, आम्ही काय आहोत हे कळेल. दुसरी गोष्ट, जर तुम्ही बृहन्नळा अवताराबद्दल ऐकलं असेल, महाभारत मानलंय, ऐकलंय, वाचलंय, सुशिक्षित लोक आहात सगळे, मला कळलंय, तर महाभारतामध्ये बृहन्नळा कोण होतं माहिती आहे का बेटा?
You know who is Brihannala? No. Mahabharat माहिती आहे? अर्जुन पता है? अर्जुन पता है ना? अर्जुन ही बृहन्नळा थी, पता है? नाही. अशा अज्ञातवासामध्ये अर्जुनाने काय केलं होतं माहितीये का? स्त्री वेश धारण केला होता. त्याला अज्ञान राहायचं होतं म्हणून स्त्री वेश धारण करून तो नर्तिका म्हणून काम करायचा, ती बृहन्नळा. आणि हे आता इथे जे मुलं होते ना, जे लेडीज अवतारात आले होते, जर तुम्ही महाभारत मानत असाल, कृष्णाला मानत असाल, तर ह्या बृहन्नळा आज तुमच्यासाठी स्टेजवर उतरल्या होत्या. अरे तुम्ही विचार करायला सुरुवात तर करा, आमच्यासाठी विचार करायला सुरुवात तर करा. फक्त कार्यक्रम करून, फक्त पुढे येऊन, फक्त आमच्यासाठी काहीतरी करायचे बोलून होणार नाही. सुमेधाने आमच्यासाठी कार्यक्रम केला तेव्हा तुमच्यासारख्या अनेक जणांना माहीत झालं की LGBTQ काय असतं. किन्नर हिंदू सनातन धर्मापासून आलेला शब्द तुम्हाला माहीत झाला, अर्धनारी नटेश्वर हा शब्द तुम्हाला माहीत झाला. आणि आजच्या मॅडम प्लीज मला फर्स्ट नंबरची ट्रॉफी दाखवा जरा. मी स्वतः ट्रॉफी डिझाईन केल्यात आजच्या, मी स्वतः डिझाईन केल्यात की अर्धनारी नटेश्वर काय आहे हे तुम्हाला कळायला पाहिजे. शिव आणि शक्तीचा एकत्रित जो अंश असतो ना, ते अर्धनारी नटेश्वर असतं. आणि ह्या ट्रॉफीमध्ये ही एका बाजूला भगवान शिवशंकर आहेत आणि एका बाजूला माता पार्वती आहे. म्हणजे शिव आणि शक्ती यांचा दोघांचा एकत्रित जो संगम झालेला आहे, त्यातून आमच्यासारख्यांना काहीतरी करण्याची प्रेरणा मिळालेली आहे. म्हणून आम्हाला अर्धनारी नटेश्वराचं स्वरूप मानतात. जर तुम्ही खरोखर शिवशंकरांना मानत असाल तर आज आम्ही सगळ्या जणी तुमच्यासाठी अर्धनारी नटेश्वर आहोत. आणि तुम्हाला माहीत नसेल तर हिंदू सनातन धर्मामध्ये जेव्हा सृष्टी तयार करण्यात आली त्यावेळी असा उल्लेख आहे की ब्रह्मदेवांनी सर्वात आधी किन्नर सृष्टी तयार केली. आणि तुमच्या माहितीसाठी अजून पुढे जाऊन सांगते, 5 डेमिगॉड्स असतात, 5 उपदेवता. नेहमी माझ्या गुरु आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी माई नेहमी हे उदाहरण सांगतात की आम्ही काय आहोत हे आम्हाला सांगायची गरज नाहीये, because we are gods, we are demigods. म्हणजे आम्ही उपदेवतांमध्ये आहोत. फर्स्ट देव, दानव, यक्ष, गंधर्व, किन्नर, त्यानंतर संत, साधू, संत, महात्मे आणि त्यानंतर नर नारी वगैरे. तुमचा नंबर फार लेट लागतो. आम्ही 5 डेमिगॉड्स मध्ये देव, दानव, यक्ष, गंधर्व, किन्नर, हे काय आहेत? 5 डेमिगॉड्स. उपदेवतांमध्ये किन्नर आहे. उपदेवतांमध्ये जर तुम्ही हिंदू धर्माला मानत असाल तर मी देव आहे, मग तुम्ही का मला देवत्व देत नाही? मी काय आता भीक मागायची का तुमच्याकडे? नका देऊ देवत्व, पण ऍटलीस्ट तुम्ही देवघरात जेवढी टाक बनवून देव ठेवायला जागा केली ना, तेवढी तुमच्या मनात छोटीशी चिंगारी म्हणून मला बसायला तरी जागा द्या.
ऍटलिस्ट ह्या गोष्टी समजून घ्या की what is demigods आणि डेमी गॉड्स म्हणून आम्हाला काय महत्व आहे आणि या सगळ्या महत्वाच्या पलीकडे जाऊन तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे. आता प्रोग्राम शेवटाकडे आहे, रिझल्ट लागणार आहे, सगळं होणार आहे, त्यामुळे माझा टायमिंग संपला हे मला पण माहिती आहे, परंतु नाही, आज आमच्यासारख्यांचा टायमिंग सुरू झाला आहे, यासाठी टाळ्या वाजल्या. आणि आता किन्नर यशोदे सामाजिक संस्थेबद्दल सांगताना सुमेधा लिमन यांच्याबद्दल दोन शब्द बोलीन की सुमेधा, जे केलंस ना खूप भारी केलंस आणि आयुष्यभर हेच करत राहा. मी असं म्हणेल की परमेश्वरा, माझ्याकडून एवढ्या 30 वर्षात जर काही पुण्य झालं असेल ना, ते सारं पुण्य या लेकरीच्या पदरात टाक आणि सगळं माझं पुण्य असेल ना ते तिच्या शिरावर असू दे. आणि सुमेधानी हे केलेलं कार्य हे तुमच्यासारख्या एवढ्यांना समजलं, पुढे चालून अजून तुम्ही बाहेरच्या बाकीच्यांना जाऊन सांगणार, सुवर्णताई असतील किंवा ते दादा असतील किंवा अजून इतर जण असतील, तुम्ही कुणाला तरी सांगा की काय असतात किन्नर. तुम्ही काहीच केलं नाही आमच्यासाठी म्हणून आम्हाला भीक मागावी लागते. तुम्ही काहीतरी करा म्हणजे आम्हाला काही करायची गरजच पडणार नाही, बरोबर आहे? तुम्ही मुलांना शिकवता, शिक्षण देता, तसं आम्हाला पण तुम्ही स्वीकारा. घरातला जसं मुलीला मुलगा म्हणून स्वीकारता तसं आम्हाला मुलगा मुलीसारखा असला तरी स्वीकारा, शिक्षण द्या, जेणेकरून आम्ही पुढे चालून काहीतरी करू, स्वतःच्या पायावर उभे राहू आणि वेगळं काहीतरी देऊ. आणि I am also educated, me MA B.Ed आहे, ॲज अ टीचर म्हणून 9 वर्ष नोकरी केलेली आहे. That's why मी एवढी बडबड करू शकते. आलं लक्षात? सो माझी कळकळीची मनापासून विनंती, किन्नर यशोदे सामाजिक संस्थेच्या वतीने हा जो कार्यक्रम सादर करण्यात आला होता, या कार्यक्रमामध्ये फक्त तुमच्या मनामध्ये एक जागा पाहिजे होती आमच्यासारख्या कम्युनिटीच्या लोकांसाठी की हम भी कुछ है, बस आप हमें मानना सीख लो, और हम भी पानी की तरह है, बस आंखों से बहाना है कि गटर में बहाना है, ये आप सोचो. जय श्री महाकाल.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. खंड.